काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटल यांच्या भाजप प्रवेशासाठी जालन्यातून हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना भव्य शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्ते शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना गोरंटाल आज आपल्या कार्यकर्त्यांसह करणार भाजपात प्रवेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत पार पडणार पक्ष प्रवेश कार्यक्रम हजारो कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करणार अक्षय गोरंटाल यांची प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप पक्ष प्रवेशासाठी जालन्यातून हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत भव्य शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्यांच्या मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे या पक्षप्रवेशासाठी जालन्यातून हजारो कार्यकर्ते भव्य शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्यांच्या ताफा घेऊन मुंबईकडे रवाना झाले आहेत मुंबईकडे रवाना झालेल्या या कार्यकर्त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यानं शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले दरम्यान आज माझी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या सोबत जालन्यातील सुमारे एक हजार कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती अक्षय गोरंट्याल यांनी दिली आहे जय श्रीराम सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करू आम्ही आज जालन्या टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा आज जातोय काल काही आमचे लोक गेले आज आणखी काही लोक जाणार आहे बघा आज आपला दुपारी तीन वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरला आहे माननीय जलसम्राट माझे आमदार कैलाशजी वरंटियाल यांचा आणि यांच्यासोबत आमचे जेवढे आजी माझी सगळे नगरसेवक जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी आज साडेतीन कमी, चा, चा, ते चार वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार साधारण किती कार्यकर्ते आज आज कमीत कमी बघा मी खुला ओपन सांगतो आज कमीत कमी एक हजार लोकांच्या आमच्या टीम इकडून बॉम्बेला चाललो आहे काल तीनशे लोक पोचले आज आणखी आम्ही सहाशे ते सातशे लोक आज पोचणार आहे आणि जालण्यात येणार ये आल्यानंतर तुम्ही फक्त मोजा आम्ही तुमचे नंबर वाढवतात जाणार एक टेमबर वर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊनच बसावं लागणार तुम्हाला मग आकडे पण भरून जा